आणि आताची मोठी बातमी समोर येते, मनसे अध्यक्ष राज ठाकरे 2 दिवस नाशिक दौऱ्यावर आहेत. 19 आणि 20 जूनला राज ठाकरे सहकुटुंब नाशिकमध्ये जात आहेत. तर 20 तारखेला संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ही पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. या सोहळ्याला ठाकरे कुटुंब हजेरी लावणार आहे. त्र्यंबकेश्वर महादेवाचं सुद्धा दर्शन घेणार आहेत. नाशिकमध्ये कोर कमिटीची बैठक सुद्धा असणार आहे. अधिक माहिती घेऊयात, प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत. प्रांजल, अतिशय महत्त्वाचा दौरा असेल राज ठाकरे यांचा आणि त्यातून एकीकडे परमार्थही साध्य केला जाणार आहे आणि पक्षासाठीचं काम सुद्धा केलं जाणार असं कळतंय.
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर 20 तारखेला संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थानी होणार आहेत. जवळपास 50हून अधिक दिंड्यांचा यावेळी सहभाग राहणार आहेत. मोठा सोहळा यावेळी पार पडणार आहे. जवळपास 1 लाखाहून अधिक वारकरी या दिंडीमध्ये सहभागी होतील असं देखील संस्थांकडून सांगितलं जात असतानाच आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे सहकुटुंब या सोहळ्याला हजेरी लावणार आहेत. ते इथे पूजा करतील, यासोबतच दर्शन देखील घेतील असं मनसेकडून सांगण्यात आलेलं आहे. यासोबतच या पालखी पुढे प्रस्थान केल्यानंतर त्र्यंबकेश्वर महादेव जे 12 ज्योतिर्लिंगांपैकी आद्य ज्योतिर्लिंग म्हणून समजलं जातं तिथे देखील राज ठाकरे हे दर्शन घेणार आहेत. त्यानंतर नाशिकमध्ये कोर कमिटीची बैठक देखील होणार आहे. तसं बघितलं तर हा दौरा जो आहे तो एका अर्थाने यासाठी देखील महत्वाचा आहे, कारण आपण जर बघितलं तर कुठेतरी म्हणजे मनसेची जी वाटचाल आहे, लोकसभेमध्ये मी एकही जागा लढणार नाही, मात्र नंतर विधानसभेसाठी लढेल असं त्यांनी म्हटलं होतं. महायुतीसोबत राज ठाकरे गेले होते. त्यानंतर आता 2 दिवसापूर्वी जी पक्षाची बैठक झाली त्यामध्ये देखील विधानसभा स्वतंत्र लढण्याचे संकेत त्यांच्याकडून देण्यात आले आणि त्यानंतर नाशिकमध्ये कुठेतरी आता देवदर्शन केल्यानंतरची जी बैठका होणार आहेत त्याकडे खरं तर लक्ष आहेत. कारण आपण जर बघितलं तर राज ठाकरेंचा एकेकाळी नाशिक जो आहे तो बालेकिल्ला होता. नाशिकमध्ये जवळपास 40हून अधिक नगरसेवक राज ठाकरेंचे होते. यासोबतच 3 आमदार देखील नाशिकने राज ठाकरेंना दिले होते. त्यामुळे कुठेतरी आता ह्या देवदर्शन आणि त्यानंतर होणाऱ्या बैठका, आता आगामी विधानसभा या सर्व पार्श्वभूमीवरती राज ठाकरेंचा दौरा जो आहे तो महत्वाचा ठरणार आहे. 19 आणि 20 तारखेला राज ठाकरे जे आहेत ते नाशिकमध्ये असणार आहेत. कुठेतरी आपण जर बघितलं तर कार्यकर्त्यांमध्ये यासोबतच पदाधिकाऱ्यांमध्ये देखील मरगळ ही आहेत. नक्की काय करायचं हे त्यांना समजत नाहीत आणि कार्यकर्त्यांमध्ये देखील खरं तर कुठेतरी या बैठकीनंतर, या दौऱ्यानंतर ऊर्जा येईल, कार्यकर्ते पदाधिकारी देखील कामाला लागतील अशी देखील आता अपेक्षा आहे.